रामकृष्ण हरी. माणसाने जीवनात आल्यानंतर गुरु का केला पाहिजे? गुरुशिवाय भगवंताची प्राप्ती माणसाला शक्यच नाही, म्हणून आपण गुरु करत असतो. तर याचं सविस्तर विश्लेषण आमच्या गुरु हरिभक्त परायण जिजाअक्का काळे यांच्या रसाळ वाणीतून आपण श्रवण करणार आहोत. संत नामदेव महाराजांचं आणि संत निळोबारायांचं उदाहरण ते आपल्याला सांगणार आहेत, ते पुढील प्रमाणे.
गुरुशिवाय काही खरं नाही. गुरु केला जर नाही तर गुरुन सगळं परमार्थ कितीही केला. नामदेवराय देवाशी बोलत होते, देवाला जेवू घालीत होते. मुक्ताबाईने परीक्षा करायला लावली. गोरोबा काकांनी सांगितलं हे कच्च मडकं आहे. आणि मग काय केलं, नामदेवराय रडत आले तिथून, त्या ठिकाणी देवाजवळ रडू लागले. देवाने सांगितलं, नामा तू खरंच कच्चा आहे. मुक्ताबाईने सांगितलं गोरोबा काकाला, काका यांच्याकडं पहा, उसाच्या शेजारी एरंडाचे झाड, पण नाही त्या चप चिपाडे गोडी आली. मुक्ताबाईने सांगितलं, काका हे उसाच्या शेजारी एरंडाचं झाड म्हणजे रात्रंदिवस मंदिरात राहतो, देवाशी बोलतो, पण याला अजून परमार्थ कळाला नाही, याला साक्षात्कार झाला नाही. तिथून रडत आला नामदेव आणि देवाला सांगितलं, भगवान परमात्म्याने सांगितलं पांडुरंगाने, नामा खरं आहे. कारण ना नामदेवराय म्हणू लागले की देवा ती एवढीशी पोरगी संकडी, तिने माझा अपमान केला, मग मला सहन नाही झाला. मग नामदेवरायाला सुद्धा भगवान परमात्म्याने औंढ्या नागनाथाला पाठवलं खेचर स्वामीकडं, त्या ठिकाणी अनुग्रह घ्यायकरता. आणि मग खेचर स्वामीचा दृष्टांत सगळ्यांनाच माहिती आहे. ते तिथं बसलेले होते. नामदेवरायाला चमत्कार दाखवला. नामदेवराय म्हणे, भगवंतांनी सांगितलं खेचर स्वामी गुरु कर, तिथं खेचर स्वामी आहे. खेचर स्वामींनी पिंडीवर पाय दिलेला, रक्त गळत असा अवस्था नजर पडली. आणि मग नामदेवरायाला मोठा पश्चाताप झाला की काय माणूस आहे हा, आणि हा गुरु करून घ्यावा का? म्हणून सांगितले, ए म्हाताऱ्या, तुला अरे अक्कल आहे का काही तुला, हे देवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपलास. खेचर स्वामींनी सांगितलं, बाबा कोण आहे तू? मला माझं शरीर थक्क झालेलं आहे, ते मला पाय उचलत नाहीत, तू एवढे पाय उचलून बाजूला ठेव, एवढा माझ्यावर उपकार कर बाबा.
नामदेवरायाने दुसऱ्या ठिकाणी, तिसऱ्या ठिकाणी, चौथ्या ठिकाणी, पाचव्या ठिकाणी असे पाय जिथं जिथं ठेवले तिथं तिथं भगवान शंकराचं लिंग पायाखाली. नामदेवरायाची भ्रांती गेली,
तयार झाले, पायाखाली तयार झाले.
तयार झाली. हा, मग त्या ठिकाणी तिथं मग असं त्यांनी गोल चक्कर मारला, पण तिथं शिवलिंग तयार झाले. हा चमत्कार नजर पडल्यावर नामदेवराय थकीत झाले. आणि मग नामदेवरायाने सांगितलं, मग संगे त्या ठिकाणी भगवंतानी आपल्याला इकडं पाठवलं. तर खेचर स्वामींनी कोणाला त्या ठिकाणी नामदेवरायाला वरदहस्त दिला, ते गुरु केले. कारण गुरुविन सोय नाही, श्री गुरु सारिका असता पाठी राखा. एखाद्या वेळात देवाची कृपा झाली नाही तरी चालत, पण सद्गुरु कृपा पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी असणार गुरु पाहिजे. म्हणून गुरु प्रतिपदा, गुरुपौर्णिमा हे असणार गुरुचं मोठं त्या ठिकाणी वैशिष्ट्य आहे. जे जाणते ते त्या ठिकाणी त्यांना प्राप्त होतं. ज्ञानेश्वर महाराज गुरुशिवाय गुरुकृपा तिथं बहीण भावंडच होते, पण तुम्हा आम्हाला त्यांनी मार्ग दाखवला. निवृत्ती दादाच्या साऱ्यांनी सगळं त्यांना ज्ञानेश्वरी, पण त्यांच्या पलीकडं त्यांच्या आज्ञाच्या बाहेर गेले नाही. एक वेळेस देवाची आज्ञा मोडली तरी चालती, पण गुरुची आज्ञा मोडणं हे चालत नाही. म्हणून सद्गुरू सारिका असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी. हा, म्हणून त्या माणसाला सद्गुरूचा वरदहस्त असला तर त्या ठिकाणी त्याला कुठेही त्रैलोक्यात भीती नाही. म्हणून त्या ठिकाणी असणारे नवनाथांनी साक्षात्कार झाल्यावर नवनाथांनीच आम्हाला आपणच देव होय गुरु म्हणले ना, तर मला माझी स्वतःची प्रचिती आहे. फुगीरपणाने सांगत नाही, अहंकाराने सांगत नाही, प्रेमाने सांगते की आपणच देव होय गुरु. तसं माझं जर एखादं चरण चुकलं, लिहिता वाचता येत नव्हतं, अभ्यास चालू होता, तिथंच अभ्यासाला त्यांनी तर त्यांनी अक्षर सुद्धा सुधरून सांगितले मला.
बर.
एखाद्या अभंगाला चाल नाही बसली, येडी वाकडी असं तुमच्यासारखं आता सुधारित आवृत्ती नव्हती आमची, तर त्यांनी चाल सांगायची
बर.
वारकरी होऊन. म्हणून अशाप्रमाणे परमार्थ आमचा आतापर्यंत आला. निळोबारायाला भगवान परमात्म्याने आपल्या तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं की मी तुला अनुग्रह देईन, नंतर मी स्वर्गाला जाईन. पण तुकाराम महाराजाच्या आठवणीतच नाही राहिलं की काय, तुकाराम महाराज स्वर्गाला गेले, वैकुंठाला गेले. निळोबाराया बहिर्दिशेला चालले होते नदीच्या कडाला. त्यांना कोणीतरी सांगितलं की बा काल निळोबारा तुकोबाराया वैकुंठाला गेले.
निळोबारायाला असा पश्चाताप झाला. ब्राह्मण होते ते, मला अनुग्रह दिल्याच्या आधी कसे काय गेले? तिथंच त्या ठिकाणी असणार नदीच्या किनाऱ्याला तिथंच झोपून घेतलं. किती? बेचाळीस दिवस. घरी आले सुद्धा नाही, तिथंच नदीच्या तिथं आणि चिंतन करीत तुकोबा तुकोबा तुकोबा, मला अनुग्रह दिल्याच्या शिवाय तुम्ही कसे काय गेले? भगवान परमात्मा आणि तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं जाता जाता, आता कैसे येणे जाणे सहज खुंटले बोलणे, आता यायचं जायचं खुंटलं, म्हणून सगळ्यांना सांगितलं होतं. भगवान परमात्म्याने, भगवान परमात्मा स्वतः तिथं आले. बेचाळीस दिवस झाले, एकाच अंगावर निळोबाराया तुकाराम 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 जप करीत राहिले. निळोबा भगवान परमात्मा आले, निळा उठ. निळोबारायाने पडल्या पडल्या विचारलं, कोण तू? भगवान परमात्म्याने सांगितलं, अरे मी स्वतः परमा परमात्मा आहे, भगवान परमात्मा आहे, तुझ्याकरता आलो. निळोबारायाने सांगितलं पडल्या पडल्या, उठले नाही देव आपल्याकडे आला म्हणून. पडल्या पडल्या सांगितलं, तुझं लागी येथे बोलविले कोणी, प्रार्थिल्या वाचून आला का? मी तुझी प्रार्थना केली का? तू आलास तरी असला तरी आला तसा परत जा, मी काय तुला ओळखीत नाही. निळा म्हणे आम्ही नवळ खोजी देवा, तुकोबाचा धावा करीत असो. पडल्या पडल्या सांगितलं, देव देवाची का देव असून त्रिभुवनाचा असणारा परमात्मा, पण तुकोबा संतावर इतकी भावना, सद्गुरूवर इतकी भावना तीव्र असल्यामुळं तुकाराम महाराजांना तर येणं जाणं नव्हतं. भगवंतानी जरशिक बाजूला गेले, तुकाराम महाराजाचं रूप धारण केलं आणि सांगितलं, निळा उठ. पडल्या पडल्या विचारलं, कोण तू? सांगितलं, अरे मी तुकाराम महाराज आहे. निळोबारायाने ताबडतोब उठले आणि श्रीगुरुला साष्टांग नमस्कार केला. संताचे हे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्याचा. असं सद्गुरूच्या पायी विश्वास असावा. ते जे आपल्याला राम मंत्र सांगते, सद्गुरू दुसरं काही सांगत नाही. सद्गुरू सांगते राम मंत्र जप, दुसरं काहीच नाही. आणि सद्गुरूवर म्हणून धरावे ते पाय आधी आधी, सद्गुरू वाचून सापडे ना सोय. भगवंत जरी पाठीराखा असला पण भगवंताला सुद्धा मान्य हे याने गुरु केला, कारण भगवंताला संताचा मान वाढवायचा म्हणून गुरुशिवाय ज्ञान नाही असं त्यांनी सांगितलं.
बर, तुमची तुम्ही लिंग दीक्षा कुणाकडून घेतली मग? लिंग दीक्षा?
लिंगदीक्षा महादेव स्वामी महाराजाकडून. हे अग्नीतून चालावं लागत. ते म्हणे लिंगदीक्षा घेतल्याशिवाय तुला यज्ञाला तसा हे केलं आणि मग सोहळ्यात सगळं करायचं वल्या पडद्यानी, आणि सांगितलं तुला लिंगदीक्षा घ्यावा लागल तरच, आणि मग अग्नीतून चालावं लागल. सांगितलं काही हरकत नाही. लिंगदीक्षा म्हणजे सुद्धा भगवान परमात्मा स्वतः, कारण तिथूनच शंकरापासून, भगवान शंकरापासून असणारी आपली उत्पत्ती आहे, शिवपार्वती शिवशक्तीपासून उत्पत्ती आहे, असं बोधही झाला.